A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. वीज कंपनीच्या खाजगीकरण धोरणाविरोधात कर्मचाऱ्यांचे आंदोलन. वीज वितरण कंपनीत सुरू असलेले खाजगीकरण तसेच इतर धोरणात्मक विषय व पेन्शन लागू करण्यासंदर्भात वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी दिनांक नऊ ऑक्टोबर गुरुवार रोजी आंदोलन केले. या संदर्भात दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की कृती समितीच्या मार्फत तिन्ही वीज कंपन्यात अनेक पद्धतीने सुरू असलेले खाजगीकरण, इतर धोरण धोरणात्मक विषय व पेन्शन लागू करण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू आहे. मात्र याकडे दुर्लक्ष केल्याने आंदोलन सुरू करण्यात येत आहे. प्रलंबित मागण्यात महावितरण कंपनीच्या कार्यक्षेत्रात समांतर वीज वितरण परवाना देण्यास विरोध, महावितरण कंपनीचे तीनशे एकोणतीस उपकेंद्र कंत्राटी पद्धतीने चालविण्यास देण्यास विरोध करण्यात आला आहे. महापारेषण कंपनीमधील दोनशे कोटीच्या वरील प्रकल्प टी बी सी बी माध्यमातून भांडवलदारांना देण्यास देखील कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. वीज कर्मचारी, अभियंते, अधिकारी यांना राज्य शासनाने मंजूर केलेली पेन्शन योजना त्वरित लागू करावी आदी मागण्यांचा यात समावेश आहे. निवेदनावर संघटनेचे सरचिटणीस कृष्णा भोयर, महामंत्री अरुण पिवळ, संतोष खुमकर, दत्तात्रय गुट्टे, संजय मोरे, पी बी उके, प्रभाकर लहाने ठाकूर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.